सोशल मीडियावर नेहमी विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात, ज्यात अनेकदा प्राण्यांचे व्हिडिओ पाहायला मिळतात. बऱ्याचदा जंगलातील प्राण्यांच्या या व्हिडिओमध्ये ज्यात कधी हिंस्त्र प्राणी इतर प्राण्यांची शिकार करताना दिसतात, तर अनेकदा काही प्राणी एकमेकांसोबत खेळताना दिसतात. सध्या व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक बिबट्या मनुष्य वस्तीमध्ये आल्याचं दिसतंय, पण यावेळी अचानक असं काहीतरी होतं की जे पाहून तुमचाही थरकाप उडेल. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वाघ, सिंह, बिबट्या हे हिंस्त्र प्राणी बऱ्याचदा मानवी वस्तीमध्ये देखील शिरकाव करतात. हे प्राणी आपल्या परिसरात फिरत असल्याची बातमी कळताच लोक बाहेर पडताना देखील 10 वेळा विचार करतात. पण या व्हायरल व्हिडिओमध्ये वेगळंच काहीतरी पाहायला मिळतंय. या परिसरात आलेल्या बिबट्याला पाहण्यासाठी लोकांनी आवर्जून गर्दी केली. यावेळी ते बिबट्याचे फोटो देखील काढत होते. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका रस्त्याच्या कडेला गवतामध्ये एक बिबट्या निवांत बसलेला दिसतोय. यावेळी आसपासच्या परिसरातील अनेक पुरुष मंडळी बिबट्याला पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी करतात. तसंच यावेळी अनेक जण बिबट्याचा फोटो, व्हिडिओ देखील काढतात. पण यावेळी अचानक शांत बसलेला बिबट्या उठून हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. यावेळी जमा झालेले पुरुष मंडळी दूर पळून जातात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @video.zone मधून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओवर आतापर्यंत जवळपास 5 लाखाहून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत. तसंच यावर 32,000हून अधिक लाईक्स मिळालेले आहेत. तसंच या व्हिडिओवर आतापर्यंत अनेक युजर्स कमेंट्स देखील करताना दिसत आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली की भावाला वाटलं तरी की ते मांजर असेल. तर दुसऱ्या एका युजरनं अशी कमेंट केली की हो, अजून घ्या सेल्फी. तर तिसऱ्या युजरनं अशी कमेंट केली की बिबट्या म्हणत असेल माझ्या आतल्या प्राण्याला जागं करू नका. तर आणखी एकानं असं लिहिलंय की आणखी बनवा व्हिडिओ. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की हे तर होणारच होतं. दरम्यान यापूर्वी देखील प्राण्यांचे असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा वाघ, सिंह, बिबट्या यासारख्या प्राण्यांनी मनुष्यवस्तीमध्ये शिरकाव करून लोकांवरती हल्ला केला होता. हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहेत.